शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोलामार्फत शहरातील बेशिस्त ॲटोरिक्षा चालवणारे सदुसष्ट ॲटोरिक्षा जप्त करून कारवाई करण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांच्या आदेशानुसार शहर वाहतूक नियंत्रक शाखा अकोलामार्फत विशेष मोहीम दरम्यान शहरातील बेशिस्त ॲटोरिक्षा चालक यांच्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करण्याकरिता अकोला शहरात दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. सदर विशेष मोहीम दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेमधील अधिकारी व अंमलदार यांचे मार्फतीने शहरातील मुख्य चौकामध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे ॲटोरिक्षा चालकावर मोटार वाहन कायद्यान्वये विविध नियमांचे उल्लंघन करणारे सदुसष्ट ॲटो वाहतूक नियंत्रण शाखा कार्यालय येथे जप्त करून त्यांच्यावर सत्तावन्न हजार शंभर रुपये दंड आकारण्यात आले असून त्यापैकी बावीस हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. तसेच संबंधित ॲटो चालकांना वाहतूक नियमांची जाणीव करून देऊन.